मी इथल्या असणाऱ्या कापसाच्या शेतकऱ्याला आव्हान देतो, इथे 12,000 क्विंटल कापूसाचा भाव गेला होता की नव्हता? त्यावेळेस हे जे शर्ट तुम्ही विकत घ्यायला गेलात त्याचा भाव वाढला होता का? नाही. आज पुन्हा असणारा कापसाचा भाव 6.5 आणि 7 पर्यंत आलेला आहे. आणि आज सांगितलं जातंय की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारा कापसाचा भाव अस्थिर आहे आणि म्हणून आम्ही <clears throat> भाव इथं नियंत्रण करू शकत नाही. मान्य आहे, तुम्ही भाव नियंत्रण करू शकत नाही, पण पणन महासंघ ज्यावेळेस होतं, पणन महासंघ ज्यावेळेस होतं त्यावेळेस शासन कापूस विकत तर घेत होता पणन महासंघाच्या वतीने, पण कापूस खरेदी करून झाल्यानंतर एप्रिल मे महिन्यामध्ये 500 रुपये क्विंटल बोनस वाटत करत होते की नाही? मी इथल्या असणाऱ्या शेतकऱ्याला आव्हान करतो की त्या काळचं सरकार हे जर कापसाच्या शेतकऱ्याला 50 रुपये 500 रुपये क्विंटल हे बोनस देऊ शकत होती तर आज का देऊ शकत नाही? बोनसच्या स्वरूपामध्ये आज तुम्ही का देऊ शकत नाही? सगळ्यात मोठं दानत पाहिजे देण्याची, सगळ्यात मोठी जी आहे ती दानत पाहिजे त्या ठिकाणी देण्याची. पण ज्याला सत्तेवरती आपण बसवलेला आहे तो लुटारू आहे हे आपण असताना लक्षात घ्या. तो लुटारू आहे. या लुटारूंना नियंत्रण ठेवणारं कोणी नको आहे, म्हणून ते आम्हाला तुम्ही दोनच घ्या. आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही दोन देणार म्हणजे आम्हाला पाडून टाकणार.